मैत्रिणींनो, आज आपण साखर व गूळ विरहित हिवाळ्यातील पौष्टिक मेथीचे लाडू पाहणार आहोत. इथे मी एक किलो मेथीदाणे घेतले आहे. प्रत्येकी एक पाव बदाम, काजू, डिंक, अक्रोड, अर्धा पाव मखाणे आणि मनुका, सोबतच चार ते पाच लवंग विलायची, दालचिनी आणि सुंठचा तुकडा, अर्धा पाव मगजबी, टरबूज बी आणि गोडंबी, अर्धा किलो खारीक पावडर. सर्वप्रथम मेथी स्वच्छ निवडून घ्यावी व मेथीदाण्याची मिक्सरमधून बारीक पावडर करून घ्यावी. त्यानंतर रवा गाळ्याच्या गाळणीने मिक्सरमधून बारीक केलेली मेथीची पावडर गाळून घ्यावी. गाळून घेतलेली मेथी पावडर तुम्ही बघू शकता. मैत्रिणींनो, सोबतच आपल्याला एक लिटर दूध लागणार आहे. एक लिटर दूध गरम करून थंड करावे व यामध्ये मेथीची पावडर रात्रभर भिजत घालावी. दूध व मेथी पावडर एकत्र करून रात्रभर झाकून ठेवावे.
दुसऱ्या दिवशी भिजवलेली मेथीच्या हाताने गुठळ्या मोकळ्या कराव्या, एकही गुठळी राहू देऊ नये. अशा प्रकारे मेथी मोकळी करून घ्यावी. यानंतर जाडबुडाच्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये एक पाव तूप घालून मेथी मध्यम आचेवर एक तासपर्यंत भाजून घ्यावी. मेथी छान लालसर होईपर्यंत भाजावी. मेथी भाजताना सतत फिरवत राहावे, जेणेकरून बुडी लागणार नाही आणि मेथीचा भाजत असताना रंगही बदललेला दिसेल. मेथी भाजताना अजिबात घाई करायची नाही. मेथीचा रंग पूर्णपणे बदलला आहे. आता मेथी छान भाजली गेली आहे. यानंतर कढईमध्ये अर्धा टेबलस्पून तूप घालून एक एक करून सर्व ड्रायफ्रूट्स भाजून घ्यावे.
ड्रायफ्रूट्स भाजताना तूप नाही घातले तरी चालेल. यानंतर तूप घालून तेज आचेवर डिंक तळून घेऊ.
तळलेला डिंक व भाजलेले सर्व ड्रायफ्रूट्स बारीक करून घेऊ. यानंतर भाजलेले ड्रायफ्रूट्सची पावडर, डिंक पावडर, त्यानंतर खारीक पावडर हे सर्व साहित्य भाजलेल्या मेथीच्या पावडरमध्ये मिक्स करून घेऊ. मध्ये वरून मनुका आणि रोस्ट केलेले टरबूज आणि मगजबी घालू. सर्व साहित्य एकत्र करून गरम असतानाच लाडू बांधून घ्यावे. अशा प्रकारे गूळ न घालता पौष्टिक मेथीचे लाडू तयार झाले आहे.